नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. काल पेडगावचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये बकासूरचा तर पराभव झाला, मात्र मथुर देखील आठ नंबरला आला. त्यामुळे कुठेतरी मथुर आणि बकासूरचा पळ कमी झाला अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या सोशल मीडियावरती येत होत्या. त्यातच rahul dada patil यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे आणि या व्हिडिओमध्ये rahul dada patil जे काही बोलत आहेत तो व्हिडिओ जरी कुठला मागच्या मैदानातला असला तरी तो आज समर्पक आहे. तीन वर्ष मी बिनजोडचा बादशाह आहे अशा प्रकारचा rahul dada यामध्ये उल्लेख करतात आणि आपल्या विरोधकांना किंवा मथुरला नाव ठेवणाऱ्यांना एक कडक इशाराही देतात. बघूयात नेमकं rahul dada patil काय म्हणत आहेत.
पूर्व आम्ही नाही असे हिजडे झाले करत. आमच्या सारखा आहे ना, आमच्या सारखा तीन वर्ष बिंदोरचा बादशाह आहे. कधी हो कपडा आहे ना, कपडा अंगावरनं उतर उतरवला नाही आतापर्यंत. हे हिजडे झाले आहेत ना, ते रांडी झाले, आम्ही नाही करत ना. काय बोलत होता एक जण, हा लग्न एकदाच लागतो, लग्न या राहुल पाटीलनी लावलाय पहिले.